सो नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. सो वन्स अगेन तुमच्या पूर्ण परिवाराला आपल्या PGP परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आणि 2025 मध्ये आपण एंटर झालेलो आहोत, नवीन वर्षाची सुरुवात आपण करतोय. आणि ज्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 2025 मध्ये सुद्धा किंवा आपल्या रेस्ट ऑफ लाईफमध्ये आपली फायनान्शियल लाईफ खूप मजबूत आहे, असणं गरजेची आहे. फायनान्शियल लाईफ आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. एक ब्रेड अँड बटर आपल्या लाईफमधलं आपली फायनान्शियल लाईफ आहे. म्हणून सर्वांना फायनान्शियल कोणत्या महत्वाच्या गोष्टी 2025 मध्ये लक्षात ठेवायच्या आहे किंवा कोणते रिझोल्युशन आपल्याला बनवायचे आहे, तर मी ॲज अ फायनान्शियली तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला 2025 मध्ये मजबूत फायनान्शियल लाईफ जगायची आहे, 6 financial resolution for the prosperous new year. 6 महत्वाचे मी तुम्हाला रिझोल्युशन सांगतोय जे तुम्हाला छान पद्धतीचं 2025 तुमचं जाण्यासाठी तुम्हाला मदत करेल. आज ठरवून त्याला 10 दिवसांनी, 30 दिवसांनी, 3 महिन्यांनी विसरून जायचं नाहीये. याला 2025 मध्ये छान पद्धतीने फॉलो करायचं आहे, राईट? जरी अजूनही तुम्ही स्वतःचं बजेट बनवलं नसेल, क्रिएट your budget, स्वतःचं बजेट बनवा. 3 महत्वाचे फॉर्म्युले लक्षात ठेवा जे तुम्हाला पूर्ण एंटायर 2025 मध्ये फॉलो करायचे आहे. पहिला फॉर्म्युला आहे income minus expenses is equal to saving. Income आल्यानंतर खर्च करतात आणि सेव्हिंग करण्याचा प्रयत्न करतात लोक, सेव्हिंग होत नाही. हा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा नाहीये, हा फॉर्म्युला तुमच्यासाठी नाही आहे. It is a poor people formula. Next आहे income minus saving is equal to expenses, middle class people formula. Middle class people formula ज्याच्यामध्ये ते इन्कम आल्यानंतर FD RD किंवा सेव्हिंग अकाउंट सारख्या ठिकाणी सेव्ह करतात आणि त्यानंतर उरलेले पैसे एक्सपेन्सेस करतात. अगेन सेव्हिंग करणारा व्यक्ती फक्त जीवनात सर्वाईव्ह करू शकतो, तो रिच नाही बनू शकत, तो छान पद्धतीची वेल्थ, संपत्ती क्रिएट करू शकत नाही. म्हणून अगेन तो मिडल क्लासमध्येच राहतो. तिसरा आणि महत्वाचा इम्पॉर्टंट फॉर्म्युला तो म्हणजे income minus investment is equal to expenses. हा रिच लोकांचा फॉर्म्युला आहे जो तुम्हाला वापरायचा आहे. इन्कम आल्यानंतर जे काही पर्सेंटेज तुम्ही ठरवले, 10% 20% इन्व्हेस्ट करायचे आणि उरलेल्या पैशाला तुम्हाला खर्च करायचा आहे. आल्याबरोबर खर्च करायचा नाहीये, पहिले आल्यानंतर इन्कमला इन्व्हेस्ट करायचा आहे. 10% 20% एक अमाऊंट ठरवून घ्या, तेवढे पैसे दर महिन्याला इन्व्हेस्ट व्हायला पाहिजे आणि उरलेली अमाऊंट सेव्हिंगमध्ये टाका. क्रिएट बजेट म्हणजे काय? money management कोर्स किती लोकांनी बघितलाय? आणि जर बघितला नसेल तर मी तुम्हाला सांगेल की आवर्जून आजच कंप्लीट करून घ्या, जेणेकरून 2025 मध्ये तुम्हाला काय होईल, तुमचं बजेट बनवायला मदत होईल. ज्या लोकांनी बघितला नसेल प्लीज कंप्लीट it. तुमच्या घर खर्चासाठी इन्क्लुडिंग EMI 55% पैसा खर्च करा तुमच्या इन्कमच्या. इन्व्हेस्टमेंटसाठी 10%, 15%, 20%, 25% जेवढे तुम्हाला पॉसिबल होत असेल तेवढे.
नेक्स्ट, लॉंग टर्म सेव्हिंग, ज्यामध्ये इमर्जन्सी फंड वगैरेसाठी पैसा गोळा करा तुमच्या इन्कमच्या 10%. लर्निंग कधीच बंद करू नका. 2025 मध्ये दर महिन्याला कमिट करा स्वतःला की मी कमीत कमी माझ्या इन्कमच्या 5 ते 10% स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी, स्वतःच्या लर्निंगवर इन्व्हेस्ट करेल, जेणेकरून मी माझं उत्पन्न 2025 मध्ये माझं वाढवू शकेल. आणि मी नेहमी सांगत आलेलो आहे, learning can give you earning. लर्निंगच आपलं अर्निंग वाढवू शकते. चॅरिटी, एकही मंथ 2025 मधला असा जायला नको की आपण त्या महिन्यामध्ये चॅरिटी केली नाही, डोनेशन केलं नाही. आपल्या स्वतःच्या इन्कम मधला एक छोटासा हिस्सा दर महिन्याला आपल्याला दान करायचा आहे. आपल्या कम्युनिटीमध्ये दर महिन्याच्या 10 तारखेला आपण एकत्र सगळेजण डोनेट करतो आणि म्हटलं जातं, युनिव्हर्सल रूल आहे, जितना ज्यादा दोगे उतना ज्यादा मिलेगा. आणि शेवटचं आणि महत्वाचं अकाउंट ते म्हणजे लक्झरियस लाईफ. स्वतःच्या लक्झरियस लाईफस्टाईलवर सुरुवातीला न खर्च करता उरलेल्या भागात तुम्हाला ज्या गोष्टी गरजेच्या वाटतात तिथं खर्च करा. तुम्हाला शॉपिंग, विकेंड पार्टी, तुम्हाला फिरायला जायचंय, जा, बिलकुल जा, जाऊ नका असं मी म्हणत नाहीये. पण काही दिवस जर तुमच्यावर कर्ज असेल किंवा तुम्ही फायनान्शियली वीक असाल, मजबूत नसाल, तर काही दिवस तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागेल. पण तुमचं एज ऑलरेडी 60-70 असेल, छान पद्धतीची वेल्थ क्रिएट केली असेल, तर नक्कीच लक्झरियस लाईफ जगा, त्यात काही डाऊट नाहीये. सो हा बजेट प्लॅन 2025 मध्ये सर्वांना फॉलो करायचा आहे. If you all are giving me commitment की सर मी नक्की फॉलो करणार, please type yes in the chat box. तर हे 3 फॉर्म्युल्यातला हा पहिला शेवटचा formula, income minus investment is equal to expenses. सगळ्यांना काय करायचं आहे? बजेट फॉलो करायचं आहे पूर्ण 2025 मध्ये आणि डेली तुम्हाला छान पद्धतीने यावर स्ट्रिक्ट काम करायचं आहे. अजून पुन्हा रिपीट करतोय, आज तुम्ही ऐकाल, जिद्द चिकाटीने फॉलो करायची सुरुवात कराल आणि एकाच आठवड्याने तुम्ही विसरून जाल. मी पुन्हा रिपीट करतोय, किती लोक मला ऑनेस्टली स्वतःच्या फायनान्शियल लाईफची जबाबदारी स्वतः घ्यायला तयार आहात? मी तुम्हाला डायरेक्शन देणार, मी तुम्हाला मार्ग दाखवणार, बट I want की तुम्ही तुमच्या स्वतःच्या पर्सनल फायनान्शियल लाईफची, स्वतःच्या परिवाराची जबाबदारी तुम्ही स्वतः घ्या, because it is your family. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या परिवाराची, फॅमिलीची काळजी घ्यावी लागेल. काका, मामा, दादा, मित्र मंडळी कोणीही घेणार नाही. किती लोक मला प्रॉमिस करताय की सर, या 2025च्या पहिल्याच मॉर्निंगला मी तुम्हाला प्रॉमिस करतोय की मी पूर्ण माझ्या परिवाराची फायनान्शियली जबाबदारी घेईल? आणि तोच खरा फायनान्शियल फ्रीडम अचीव करणारा व्यक्ती असू शकतो. Next, pay off your debt. Loan किती लोकांवर आहेत आणि ज्यांना असं वाटतंय की 2025 मध्ये सर कर्जाच्या बाहेर पडायचं आहे, please type I in the chat box. I know that तुमच्याकडे खूप सारं लोन असेल, खूप सारं कर्ज असेल, बट एकदम पॅनिक होऊन जायचं नाहीये किंवा एकदम तुम्हाला असं बेकार फील करायचं नाही. 2025च्या पहिल्या मॉर्निंगला आहात तुम्ही, राईट? 2025च्या पहिल्या दिवशी आहात तुम्ही. इथे डिस्कस करतोय आणि एकदम तुम्हाला तुमच्या कोणत्याही कर्जाबद्दल टेन्शन घेत लाईफ जगायचं नाहीये. पीसफुल, शांत राहून तुम्हाला छान पद्धतीने सुरुवात करायची 2025ची. आणि मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय, त्यावर तुम्हाला थोडं लक्ष द्यायचं आहे. जे काही तुमच्याकडे हाय रेट ऑफ इंटरेस्टवालं लोन असेल त्याला पहिले लवकरात लवकर नील करण्याचा प्रयत्न करा. थोडी थोडी अमाऊंट ऍडजस्ट करा इकडून तिकडून. ज्या गोष्टी कामाच्या नसतील त्यावर खर्च नका करू. ज्या गोष्टी कामाच्या असतील नसतील त्या सेल करा आणि जो काही पैसा येईल, वाचेल, तो पैसा लोनमध्ये टाका. ज्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट जास्त असेल, 15%, 20%, 25%, 36% क्रेडिट कार्ड असेल तर अशा लोनमध्ये तो पैसा टाका आणि लवकरात लवकर त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. इथून पुढे नवीन लोन घेऊ नका. इथून पुढे नवीन लोन स्वस्त असो किंवा महाग असो घेऊ नका. जर एखादं स्वस्त मिळत असेल लोन तर ते घेऊन महागडं लोन नील करा. मार्ग शोधा की कशा प्रकारे आपण या लोनच्या जाळ्यातून बाहेर निघू शकतो आणि खर्च जे काही अननेसेसरी एक्सपेन्सेस आहेत ते कमी करून तो पैसा लोनमध्ये टाका. अननेसेसरी एक्सपेन्सेस, हजबंड वाईफ, मुलं बाळं, 2025 मध्ये जर तुमच्याकडे लोन असेल खूप चांगलं जास्त, त्यांना सांगा की बाळा आपल्याला 2025 मध्ये थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागेल, because आपल्यावर थोडं कर्ज वाढलेलं आहे, राईट? त्या कर्जातून बाहेर निघायचं आहे. 2026 अजून छान पद्धतीने आपल्याला घालवायचं आहे, तर आपल्याला कर्जाच्या बाहेर निघावं लागेल, राईट? तर हाय रेट ऑफ इंटरेस्ट जे काही लोन्स असतील त्यातून लवकरात लवकर बाहेर निघण्याचा संकल्प ठेवा. नेक्स्ट आहे बिल्ड अन इमर्जन्सी फंड. किती लोक इथे असे आहात की पुढचे 6 ते 12 महिन्याचं म्हणजे एंटायर पूर्ण 2025चं माझ्याकडे इमर्जन्सी फंड आहे? Please type I in the chat box. आता हा कसा कॅल्क्युलेट करणार ते सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. Let see, तुमचा दर महिन्याचा खर्च आहे 30,000 रुपये आणि 6 महिन्याचा इंटू 6 1,80,000. ओके, जर तुमचा दर महिन्याचा घर खर्च इन्क्लुडिंग लोन EMI आहे 20,000 आणि इंटू 6 6 महिन्याचा 1,20,000. हा कमीत कमी 6 महिन्याचा आणि मॅक्झिमम 12 महिन्याचा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. Minimum 6 month and maximum 12 month तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे इन्व्हेस्ट फॉर फ्युचर. एक अमाऊंट डिसाईड करा. जे काही अमाऊंट तुम्हाला दर महिन्याला कम्फर्टेबल वाटतेय जसं की 10% तुमच्या मंथली इन्कमच्या, 20% तुमच्या मंथली इन्कमच्या, ज्याला जेवढे कम्फर्टेबल आहे तेवढी अमाऊंट लॉंग टर्मच्या ध्येयांसाठी, तुमच्या मुलाचं शिक्षण असेल, तुमचं ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, तुमचं रिटायरमेंट असेल, जे काही लॉंग टर्मचे ध्येय आहेत अशा ठिकाणी म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केटचा अभ्यास करून शिकून गुंतवणूक करा लॉंग टर्मसाठी, जो काही अमाऊंट तुम्हाला कम्फर्टेबल वाटतंय. आता या वर्षी जर तुम्ही 20% तुमच्या इन्कमच्या ठरवत असाल की दरवर्षी दरवर्षी मला इन्व्हेस्ट करायचं आहे, तर त्याला नेक्स्ट इयरला 30% करायचं आहे किंवा त्याला 30% तुमच्या इन्कमच्या नसेल तुम्ही करू शकत तर तुम्ही जे इन्व्हेस्ट करणार आहात त्याच्या 10% वाढवत जायचं आहे. दरवर्षी आपली गुंतवणुकीचे पर्सेंटेज हे वाढत जायला पाहिजे. किती लोकांनी ठरवलंय की यस, मला 2025 मध्ये माझी गुंतवणुकीचं प्रमाण मला वाढवायचं आहे, पर्सेंटेज वाढवायचे आहे? तर दरवर्षी आपल्याला आपलं इन्कम हे काय करायचं आहे, इन्कमनुसार आपलं इन्व्हेस्टमेंट सुद्धा वाढवायचे आहे. आपण इन्कम वाढवलं म्हणजे खर्च वाढवतो. आपण इन्कम वाढल्यानंतर आपल्या इन्व्हेस्टमेंट वाढवत नाही ज्या वाढवायला पाहिजे. नेक्स्ट आहे protect your family by insurance. अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा पार्ट आहे. अजूनही तुम्ही इन्शुरन्स घेतला नसेल तर गरजेचा आहे, गरजेचा आहे. तर कोणते इन्शुरन्स गरजेचे आहेत? चारच महत्वाचे गरजेचे इन्शुरन्स आहेत. Number 1 term insurance, number 2 health insurance, number 3 personal accident, number 4 critical illness. हे सगळ्यात महत्वाचे इन्शुरन्स आहे जे आपल्याकडे असणं गरजेचे आहेत आणि आपण या इन्शुरन्सकडे दुर्लक्ष करतो. आपण इन्शुरन्स या भागाकडे काय करतो? दुर्लक्ष करतो, जो की करायला पाहिजे नाही. पूर्ण एंटायर आपली फॅमिली सुखरूप राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज यावर दुर्लक्ष करू नका. आणि जर तुम्ही घरात कमावणारा एकटाच व्यक्ती असाल तर बिलकुलच दुर्लक्ष करू नका, कारण जीवनातला अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा पार्ट आहे. आणि ह्या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात डेफिनेटली ह्या तुमच्यासाठी बेसिक होत्या असेल, बट अजूनही ह्या गोष्टी आपल्या खूप जणांच्या कंप्लीट झालेल्या नाहीये. कोणाचं बजेट प्लॅन क्रिएट बजेट करायचं बाकी असेल, कोणाचं डेट आहे, तर कोणाकडे इमर्जन्सी फंड नाहीये, तर कोणाकडे फ्युचरसाठी प्रॉपर प्लॅनिंग नाही आहे इन्व्हेस्टमेंट करायला, तर कोणाकडे प्रॉपर इन्शुरन्स नाही आहे. How many of you are agree with me, right? म्हणून 2025च्या सुरुवातीलाच मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी रिमाइंड करतोय. आणि लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर फॉलो केल्यानंतर सुद्धा रिव्ह्यू दर 6 महिन्यातून एक रिव्ह्यू मिनिमम तुमचा व्हायला पाहिजे तुमच्या फायनान्शियल लाईफवर.
की मी पुढे चाललोय की मी मागे चाललोय, मी आहे तिथेच आहे की माझ्या जीवनात काय होतंय. आणि हे 6 फायनान्शियल रिझोल्युशन जर तुम्ही तुमच्या जीवनात ठरवलेत आणि डेडिकेटली आणि कन्सिस्टंटली आणि सिरियसली जर तुम्ही खरोखर याला फॉलो केलं तर तुमचा 2025 हा ॲज अ फायनान्शियली मी अश्युरिटी सोबत सांगतोय बेस्ट राहू शकतो, बेस्ट राहू शकतो. आणि 2025 मध्ये ह्या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर नक्कीच तुमच्यासोबत 2026, 27, 28 कन्सिस्टंटली ह्या गोष्टी मेंटेन राहील. म्हणून सर्वांनी मी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्यात ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत 2025ला. आणि 2025च्या सुरुवातीलाच मी सांगितलं ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. सो I hope तुम्हाला कळालं असेल की काय काय गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे 2025च्या सुरुवातीला. बाकी तर तुम्ही गोल सेटिंग केलंच असेल, हेल्थ, मला वजन कमी करायचं आहे, <laughs> मला माझं इन्कम वाढवायचं आहे, राईट, मला फिरायला जायचं आहे, बाकी हे सगळे ध्येय ठरवलेत ना, राईट? हे ध्येय तर तुम्ही ठरवलेच असतील. तर ते ध्येय आपण दरवर्षीच ठरवत आलेलो आहे, त्यात काही डाऊट नाही आहे. खूप जण, एक महत्वाची गोष्ट मी सांगेल की खूप जण 1 तारखेला ध्येय ठरवतात आणि 30 तारखेला विसरून जातात, राईट? तर आपल्याला ते 1 तारखेला ठरवणारे आणि 30 तारखेला विसरून जाणाऱ्यातला व्यक्ती बनायचं नाहीये. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, ध्येय जर ठरवले तर त्याला अचीव करायचं आहे. ओके, I hope सगळ्यांना फायनान्शियल कन्सेप्ट आजचा कळाला असेल.